जय भीम, जय भीम, जय भीम. काय चाललंय? झालं का? हा, आत्ता झालं जेवण. हे शेकोटी कर रे रे. काय चाललंय? धन्यवाद लाईक केल्याबद्दल, धन्यवाद. झालं जेवण वगैरे झालं का?
लाईक डन संतोष भाऊ. अरे बापरे, स्वागत आहे संतोष भाऊ माझ्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे. बापरे बाप, काय चाललंय मग? झालं जेवण वगैरे झालं का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. <clears throat> जय भीम संतोष भाऊ, जय भगवान. संतोष भाऊ, दिनेश भाऊ, तुम्हाला जय भीम, जय भीम भाऊ. इकडं कसं काय संतोष भाऊ? आज रस्ता उगले संतोष भाऊ. आज जायचं होतं त्यांना दुसरीकडं, पण मधातच मीच भेटलो असं त्याला. जय भीम, जय भगवान भाऊजी. का संतोष भाऊ, झालं जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का संतोष भाऊ? जेवण झालं का सगळ्यांचं? हे बघा, ही आमची कंपनी आहे. या गाड्या गुड्या मशिनरी उभ्या आहे सगळ्या. ह्या दिनेश मगरे, जिकडं तिकडं आम्ही. बापरे. हो, माझं जेवण झालं. बर बर बर, चांगली गोष्ट आहे दिनेश भाऊ, जिकडं तिकडं तुम्ही. मग काय चाललं बाकी? थंडी वगैरे कशी आहे तुमच्याकडं? आमच्या इकडे तर भरपूर थंडी आहे. काय खाल्लं संतोष भाऊ? बेसन. बेसन कशाला? संतोष भाऊने बी चिकन वगैरे खाल्ले असेल, तुम्हीच थोडं ना चिकन वगैरे खातात. संतोष भाऊनं चिकनवर ताव मारला असेल आज. संतोष भाऊ कोण बेसन खायला आज? शिलाबाई नाही आले आज, तिळाची पोळी खाल्ली. शिलाताई आता फेमस झाल्यात आता दिनेश भाऊ, त्यांना गरज नाही राहिली आता कोणाची.
त्यांना आपण शिलाताई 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 करतो, ते फेमस झाल्या त्या. त्यांना वाटतं मी लई हिरोईन झाली आता. पण त्यांना काय माहिती अजून दिल्ली लई दूर आहे म्हणून. त्यांचे सबस्क्रायबर वाढले, त्यांना असं वाटतं मी हिरोईनच झाले आता. गेल्या ढगात. हा ना, तेच ना मग. बरं झालं संतोष भाऊ मग. त्यांना काय करतो संतोष भाऊ, त्यांना म्हणजे आपण चांगलं प्रेमाने बोलतो ना, शिलाताई शिलाताई करतो ना, ते जास्त भाव खाऊ लागले आता. म्हणजे आता पहिले कशा दिनेश भाऊच्या लाईव्हवर अर्धा अर्धा एक एक तास यायच्या, आता कुठे लाईव्हला येतात त्या. कोणी गेलं संतोष भाऊ ढगात. शिलाताईचे सबस्क्रायबर वाढले, त्यांना असं वाटतं मी आता हिरोईनच झाले काय. अगोदर एक एक तास दिनेश भाऊच्या लाईव्हला येत होत्या त्या, आता कुठे येऊ लागल्यात. <coughs> पण त्यांना कुठं माहिती आहे अजून दिल्ली फार फार लांब आहे अजून. पहिल्यासारख्या येत नाही त्या लाईव्हला आता. दिनेश मगरेंची मेहरबानी आहे. अच्छा अच्छा अच्छा, तेच ना मग. त्यांना तुम्ही एवढं सपोर्ट केला, हे केलं, ते केलं, ते आता तुमच्याच लाईव्हला येत नाही. तुम्ही दिले सब भाऊ. हो हो हो, बरोबर आहे. नाही पण कसं आहे मग, यायचं 5-10 मिनटं लाईव्हमध्ये यायचं, एकमेकाला दुसऱ्याला सपोर्ट करायचा. कारण बाकी लोक बी त्यांना शिलाताईला. अच्छा हा ना, तेच ना मग, शिलाताईचीच गोष्ट चालू आहे मग. संतोष भाऊ, मी तिच्या सबस्क्राईब नाही केलं आता. सबस्क्राईब नाही. लय हुशार आहे शिलाताई, लय हुशार आहे. आपल्याला जास्त डोक्यावरचे माणसं चालत नाही, बरोबर आहे. यायचं 5, 10, 15 मिनटं यायचं लाईव्हला, म्हणजे काम झालं सोडून द्यायचं व्यक्तीला. मी सबस्क्राईब केलं आहे तिला. अच्छा, तुम्ही सबस्क्रायबर केलं आहे का तिला? बरं बरं. महाराष्ट्र मनोरंजनचं नाव घेतलं, त्यांनीच पाठवलं म्हटले. कोण पाठवलं? शिलाताईनं? आमचे सगळे साले आहे ना संतोष भाऊ आम्हाला सपोर्ट करायला. हो हो, तुमचे तर भरपूर साले आहे तुम्हाला सपोर्ट करायला. तुमचे साले भरपूर आहे तुम्हाला सपोर्ट करायसाठी. तुम्ही अच्छा. दिनेश भाऊला साले जास्त पण साल्याच कमी आहे जरा सपोर्ट करायला. जर साल्याने जर सपोर्ट केला तर दिनेश भाऊचं मोनोटाईजचा चॅनल लवकर होऊन जाईल. साले कडलं उड्या मारणारे बिचारे, पण साल्या बी पाहिजेत ना. साल्यानं थोडा हातभार लावला तर चॅनल मोनोटाईज लवकर होऊन जाईल. आता बिचारे साले मेहनत घेऊ लागले पण नाही होऊ लागलं. तिला असं वाटतं मी हिरोईन झाले. बर बर बर. ओ दिनेश भाऊ, मी काय बोलतोय, तुमच्या चॅनलला मोनोटाईज करण्यासाठी तुमचे साले फार मेहनत घेऊ लागले. साले तर दिसते पण तुमच्या साल्या काय दिसत नाही तुम्हाला सपोर्ट करायसाठी. सबस्क्राईब नाही केलं आता मी तिला. अच्छा अच्छा अच्छा, सबस्क्राईब नाही केलं का? बरं बरं बरं. ते बिचारे चार पाच लोक चांगले तुम्हाला सपोर्ट करतात. संतोष भाऊ झाले, मनीषा ताई झाले. ताईसाठी करावं लागतं. अच्छा अच्छा. दाजीला ताईसाठी सपोर्ट करावा लागतो का? बर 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 बर. चांगली गोष्ट आहे ना. नाही, मी हे म्हणत होतो साले सपोर्ट करू लागले पण साल्या कुठे? सगळे दिनेश भाऊचे साले दिसतात मला लाईव्हवरती, साल्या तर एक बी दिसत नाही. साल्या आहे का नाही दिनेश मगरे यांना? बिचारे सालेच तळमळ तळमळ करतात. का हो संतोष भाऊ, आम्ही काहीच नाही का मग तुमच्यासाठी? संतोष भाऊ, हे दिनेश मगरे काय म्हणतायत की आम्ही तुमच्यासाठी काहीच नाही का? संतोष भाऊ आहे का?
शाले आहे मला, पण खूप सपोर्ट करतात. साले आहे, पण साल्या कुठं तुमच्या साल्या? तुम्हाला साल्या आहे का नाही तुम्हाला? साले ते बिचारे गण तळमळ करतात, पण साल्या आहे का नाही तुम्हाला लाईव्हला? प्रगतीताईच्या लाईव्हवर ती सब आले होते. आज शिलाताईच्या लाईव्हवर. हो, मी आलो होतो ना त्यांच्या लाईव्हवर सर. संध्याकाळी आलो मी, थोडं आलो तुम्ही त्यांच्या लाईव्हला. शिलाताईच्या लाईव्हला आलो तुम्ही संध्याकाळी 5-5:30ला. चला, लवकर लवकर कमेंट करा. मला माझा डाटा संपला आहे. 90% डाटा आहे फक्त बस. मला पण दिनेश मगरे यांच्या लाईव्हला यायसाठी डाटा पुरत नाही आहे. डाटाच पुरत नाही आहे मला त्यांच्या लाईव्हला यायसाठी. डाटा संपून चालला आहे माझा. माझ्याकडे डाटा भरपूर आहे, पण माझ्या एका सिमला नेटवर्क नाही आहे. त्यामुळं माझ्या एका सिमला डाटा लवकर संपून चालला आहे. आणि माझ्या दोन्ही सिममध्ये नेट पॅक आहे, पण एका आणि एकाच सिमला डाटा आहे तर आणि मला म्हणून मला दिनेश मगरेच्या लाईव्हला पण येतं आहे. संतोष भाऊ, मी जात नाही तिच्या लाईव्हला. अच्छा, अच्छा, अच्छा. 5 मिनटं थांबणार मी फक्त, बस 5 मिनटं बंद करणार आहे. तुम्हीच सुरुवात केली आहे. नाही, नाही, चांगली गोष्ट आहे. सगळे पुढं जा, पण मग एकमेक ज्यांनी आपल्याला पुढं केलं त्यांना विसरू नका. हाच म्हणणं आहे आपलं, दुसरं काही नाही आहे. की ज्यांच्यामुळे तुम्ही जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये उतरले ते तुमचे एक पण सबस्क्रायबर नव्हते किंवा तुम्हाला कोणी ओळखत बी नव्हतं. पण ज्यांनी लाईव्हमध्ये तुम्हाला सपोर्ट केला की बाबा यांना बी सपोर्ट करा, यांना बी सपोर्ट करा, तुमची मार्केटिंग केली, तर आज तुम्ही त्यांनाच विसरून चाललेत, तर मग कसं जमेल? गलती झाली माझी संतोष भाऊ माझी.
शिलाताईला सपोर्ट करा असं कोण म्हटलं? माझ्या लाईव्हमध्ये आली होती तेव्हा फक्त एक सबस्क्राईब होता तिला. हो ना, मग तेच ना, मग मी तेच बोलतोय की जेव्हा तिचे एकच सबस्क्रायबर होते तर तुम्ही तिला सपोर्ट केला लाईव्हमध्ये की बाबा हिला बी सपोर्ट करा आणि तुमच्यामुळे तिचे एवढे सबस्क्रायबर वाढले आणि आता तीच तुम्हाला विसरून गेली. असं व्हायला नाही पाहिजेत. आता नका करू मग संतोष भाऊ. बर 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 बर. चला ठीक आहे, ठेवतो मग मी. 5-10 मिनटासाठी मी येईल दिनेश मगरे यांच्या लाईव्हला. चला बाय सगळ्यांना, गुड नाईट. आणि तुम्ही आले दोघं, धन्यवाद धन्यवाद. बोलायचं तर भरपूर होतं पण डाटा संपलाय माझा. थोडा 5-10 मिनटासाठी मी दिनेश मगरेच्या लाईव्हसाठी माझा डाटा सांभाळून ठेवतो. बाय सगळ्यांना, गुड नाईट.